हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि आता वाजले बारा. तर आमची सगळी कामं तर ऑलरेडी झालेली आहे. म्हणजे ऍक्च्युली कसं आहे, माझी मम्मी आणि पप्पा दोघं पण ते गेल्या लग्नाला, माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे. तर म्हणजे घर खरं तर जवळचंच लग्न आहे, पण ऊन बघून आम्ही काही गेलोच नाही. इतकी ऊन आहे विदर्भामध्ये की आपण बाहेर सुद्धा पडू शकत नाही. पण इथे घरात कसं वाटतं, घरात छान वाटतं, पण बाहेर पडण्याची अजिबात इच्छा होत नाही. तर आणि जर जायचं असेलही कुठे तरी दहा वाजेपर्यंत जाऊन यायचं किंवा मग संध्याकाळी सातच्या नंतर कुठे जायचं असं असतं. तर खरं तर इतकं इतक्या गरमीमध्ये मला तरी यायची इच्छा नसते, पण मुलं असतात, मुलांना आजी आजोबांच्या गावाला जायचं असतं, त्याच्यामुळे त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मग आम्ही इथे येतो. मग काय आठ दिवस दहा दिवस राहायचं, मजा करायची, एन्जॉय करायचं आणि मग आपल्या आपल्या घरी जायचं, आपल्या रुटीनमध्ये रुळायचं. तर आज आहे शुक्रवार आणि आता हे दोघं तर गेलेले आहे, काकू पण गेलेली आहे. तर आता आम्ही घरी फक्त मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच आहे. आणि माझ्या काकूचे जे दोन मुलं आहे जे मी तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. तर एकाला मी इंट्रोड्यूस केलेलं आहे साहिलला, साक्षीला अजून करायचं आहे, तर ते मी इंट्रोड्यूस करेलच या व्हिडिओमध्ये. तर असं आहे. आणि ते दोघे जण बोटिंगला गेले आहे आणि आम्ही इथे कामं वगैरे झालेली आहे सगळी. आता अग्गू गेला आहे, अगस्त्य गेला आंघोळीला आणि आयुष इथे टीव्ही बघतोय. आयुष आंघोळीला जायचंय बेटा आता पटकन. तर आता आयुष आंघोळीला जाईल, मी कपडे वाळत टाकायला वरती चालली आहे आणि त्यानंतर आंघोळ बाकी आहे फक्त, आंघोळ झाली की मग जेवण. आणि आज कसा कसा दिवस मी तुमच्याशी शेअर करते ते बघूया, कारण अजून तर मला पण नाही माहिती. आणि आज संध्याकाळी सगळ्यात पहिले तर चिकन बिर्याणी करण्याचा बेत आहे. आत्ता व्हेज आहे आणि संध्याकाळी मस्त नॉनव्हेज राहणार आहे. चिकन बिर्याणी करण्याचा बेत आहे, ऑफकोर्स मीच करणार आहे, कारण आता या तिघां म्हणजे या सगळ्यांमध्ये मी सगळ्यात मोठी आहे म्हटल्यानंतर असं काही नाही, हर्षा पण करते. हर्षानीच भाजी आणि कुकर लावला होता सकाळी, जसं मी तुम्हाला दाखवेनच. आणि आता आणि हो, आणि संध्याकाळी बिर्याणी करणार आहे. तर कंटिन्यू बघत राहा आणि आजची आमची भावंडांची मजा मस्ती आणि आमच्यासोबतचे हे दोन मुलं काय काय करतात दिवसभरात, तर हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मी इथे आज इंट्रो शूट केला कारण हे हा जो फोटो आहे तो खूप स्पेशल आहे आमच्यासाठी, आमच्या तिघ भावंडांसाठी. तुम्ही बघू शकता इथे मम्मी आहे, त्यानंतर पप्पा आहे आणि भाऊ आहे. मी जवळून दाखवते. मी याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, परत आज आपण हे बघूया. हे बघा, हा आमचा फोटो आहे. हे ही मी आहे, त्यानंतर हे माझे पप्पा आहे, हा भाऊ आहे मयूर, ही मम्मी आणि ही बहीण हर्षा. ही हे जे फोटो काढताना ना खूप एक छान किस्सा आहे. तर इथे आम्ही ज्या बांगड्या घातलेल्या दिसत आहे, तर या बांगड्या मम्मीने आणल्या होत्या बारा. तर आता बारा म्हटल्यानंतर मम्मीने दोघांना आम्हाला तीन तीन सहा सहा दिल्या, पण माझ्या बहिणीला पूर्णच्या पूर्ण बांगड्या घालायच्या होत्या. तर मग आम्ही दोघी भांडत होतो आणि मग म्हणून आमचे चेहरे असे पडलेले होते, कारण मम्मीने रागवलं होतं. तर असा फोटो होता. <laughs> त्यानंतर हा मयूर आहे, भाऊ आहे माझा. अं, लहानपणी पण क्यूट होता आणि आता पण छान दिसतो, हँडसम दिसतो. आणि हे आहे माझे मम्मी पप्पा. आता तुम्ही बघू शकता मम्मी आणि पप्पा दोघे किती बारीक होते सुरुवातीला आणि आता भरपूर फरक दिसतोय, चेहऱ्यामध्ये पण फरक दिसतोय. पप्पांच्या डोक्यावरचे केस बघा आणि आत्ताचे केस बघा.
जेव्हा मी इंट्रो शूट करत होती त्याच्या आधीची ही क्लिप आहे. तर इथे हर्षा हे सगळं क्लिनिंग करत आहे. तिने ऑलरेडी बाहेर आम्ही पाणी वगैरे घातलं होतं, झाडांना पाणी घातलं. त्यानंतर हर्षा इथे क्लीन करत होती. आणि जसं मी सांगितलं की आमचा स्वयंपाक वगैरे झाला होता, सगळी कामं झाली होती. तर इथे पोळ्या झालेल्या आहेत, पोळ्या मी केल्या. त्यानंतर कुकर हर्षाने लावला होता आणि भाजी मसाला भेंडी ती पण तिनेच केली होती, हर्षानेच केली होती. आणि इकडे बघू शकता ही मुलं दोघं पण आजी आजोबांकडे समर वेकेशन एन्जॉय करताय. अगू अगस्त्य बघत आहे मोबाईल, त्याच्यामध्ये तो कार्टून बघत आहे आणि इकडे आयुष कार्टून बघतोय. त्यानंतर मला कपडे वाळत टाकायचे होते, तर त्यासाठी मी इथे आली. जिथे आत्ता पाणी टाकलं हर्षाने तिथेच वॉशिंग मशीन पण आहे. मग तिथे मी कपडे वाळत टाकले. आणि खरं पाहिलं तर ही जी कामं आहे ना मी आम्ही अजूनपर्यंत इथे केली नाही. थोडीफार मदत तर म्हणजे करतोच मम्मीला वगैरे आल्यानंतर, मम्मीला काकूला, पण अशी सगळी कामं करायची गरज पडत नाही. असं पहिल्यांदाच झालं, आम्ही आलो, मी आणि हर्षा माहेरी आलो आणि मम्मी पप्पा काकू तिघं पण, त्याच्यामुळे ही सगळी कामे करावी लागत आहे. नाहीतर आलो की फक्त खाणं आणि आराम एवढाच असतं. थोडीफार मदत तर आपण आईला करतोच, तेवढं तर आपलं कामच असतं. पण असं पहिल्यांदा झालं की आम्ही आलो आणि ते नाही आहे. जसं मी सांगितलं की माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं, तसं तर आम्ही त्या तयारीनेच आलो, म्हणजे आम्ही लग्नाला जाण्याच्या तयारीनेच आलो त्याच याच सीझनमध्ये. पण असं झालं की इकडची ऊन बघून आम्ही न जाण्याचा डिसिजन घेतलं, कारण इकडची जी ऊन आहे ती आमच्याला आम्हाला म्हणजे सहन करणारी नाही आहे, बाहेर पडू शकत नाही. आणि अगस्त्य जो आहे हर्षाचा मुलगा, त्याला तर वॉमिटिंग वगैरे होतं कारमध्ये किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये, मोशन सिकनेस होतं त्याला. त्याच्यामुळे पण विचार केला की उगाच जाऊन मुलांची तब्येत खराब करण्यापेक्षा नाही गेलेलं चांगलं, म्हणून मग आम्ही न जाण्याचा डिसिजन घेतला. तर इथे मी आता वरती येऊन कपडे वाळत घालत आहे.
आता वाजले आहे एक आणि आता काम सगळी झाली, आंघोळ वगैरे झालेली आहे, आता जेवण करायचं आहे. आणि हे दोघं जाऊन आले आहे वोटिंग करायला, वोट केलेलं आहे. क्या बात आहे, छान छान. जागरूक जागरूक नागरिक आहे हे दोघं जण. हा साहिल, त्याचं ऑलरेडी इंट्रोडक्शन करून दिलेलं होतं. आता याचीच बहीण आहे मोठी, जी बाय नाही रे, हाय हाय. तर ही आहे साक्षी आणि हिनी
करून आली आहे.
मस्त हिनी पण वोट केलंय. आणि काय का जागरूक नागरिक, जागरूक नागरिक आहे.
जागरूक नागरिक. ए अगं हे बघ.
आणि अगू काय करताय? अगू काय करताय? हाय हाय. ए चला जेवण करू चला. हे बघ, हे मस्ती, अगूची मस्ती आणि अगूचं जेवण चालू आहे. आता आम्ही पण जेवायला बसतो. आणि साहिल काय करणार आहे? पाणी टाकणार आहे कूलर मध्ये. या कूलर मध्ये साहिल टाकणार आहे पाणी. कुठून आणतो पाणी? कुठून ना मग नी किती लेवल आहे? रिकामं झालंय का रे? आहे ना रे साहिल. अरे साहिल पाणी आहे.
टाकावं लागेल म्हणजे थोडस, पण आहे. तिथे गरम हवा चालू आहे आणि आता लावू आम्ही मस्त कूलर आणि एसी. एसी नाही लावू, पहिला आता कूलर लावू. आणि दुपारी मग किंवा संध्याकाळी चार पाच वाजता, तीन चार नंतर इतके गरम, इतकं गरम होतं की त्यानंतर मग एसी लावायची गरज पडते. तर असं आहे चंद्रपूर, हॉट हॉट. हम्म सगळ्यांचं जेवण चाललंय. जास्त तिखट नसेल झालं. ठीक आहे, झाली. काय साय निघते मस्त. किती दिवसांची ही? आठ दिवसांची साय आहे कदाचित. आणि आता आम्ही करतोय फालुदा. आणि कोण करतोय? साक्षी. हे असं फालुदाचं पॅकेट आणलेलं आहे आणि आता हे करताय. तर हा आहे मँगो फ्लेवर फालुदा मिक्स वाले है आज फालुदा. पण मी फक्त पाहायचं काम करणार आहे, या दोघी जणी काम करणार आहे.
ए अगो, काय आहे रे तुझं?
हा.
काहीतरी आहे. काय आहे बघ, काय आहे बघ, दाखव मला पहिले पाणी बघतो.
फेकून देते, फेकून दे पाणी. शुगर
नाही शुगर. कचरा आहे. पाणी टाकली होती. नाही नाही, पाऊण ग्लास.
डायरेक्ट मिक्स करणार का?
नाही, याच्यात एक उकळी होती.
अच्छा, काय ना, आता यांच्या दोघांचाच व्हिडिओ बनवते, तुम्हीच करा, मी फक्त मोबाईल पकडून राहणार.
कशी तरी चालला लागतंय आता हे टाकून ते उकळून द्यायचं आहे. तुझं पोरगा करतोय का?
काल पिक्चर होता, काल नाही परवा, परवा. आणि मग हा. आणि आता हे संपूर्ण ह्यामध्ये टाकून द्यायचंय ना. दुधाला एक उकळी येऊ द्यायची आणि एक उकळी आलं की हे पूर्ण संपूर्ण मिक्सचर हे टाकून द्यायचं त्यात. आणि ह्या शेवया शिजतपर्यंत चांगल्या त्याला होऊ द्यायचं. मग थंड करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि सर्व करायचं थंड थंड आईस्क्रीम सोबत.
माझ्या पायावर
प्लेट मध्ये खा, प्लेट मध्ये खाऊन बघ, खाऊन बघ.
बॉटल आहे ना माझ्या पायावर पडली तरी पण
काय काय गॅस कमी ठेव ना. ए आयुष, खेळू दे रे. त्याला त्याची वस्तू घेऊ नको. हे बघा, या दोघी जणी हे करून गेल्या, आता मी तर मोठी आहे, करावं मलाच लागणार. उकळी आली, टाकू नक्की ना?
हो.
पूर्ण
नाही नाही, राहू दे, पाणी.
घट्ट होत असेल ना याचं? हे मी आणलंच नाही कधी रेडीवाला. काय नको बोलू.
तुला तू खाऊन पहा, तुला समजेल. मला काय व्हिडिओ सुरू आहे?
अगं तू बोलल्यानंतर नंतर मला खूप एडिटिंग करावं लागेल. तू लगेच बोलल्यानंतर मला असं नको करू.
टेम्परेचरवर आला.
आता याला रूम टेम्परेचर वरती थंड करायचं आणि त्यानंतर फ्रीज मध्ये ठेवायचं. आणि शेवटी फक्त असेंबल काही करायचंच नाही, सगळं तर ऑलरेडी त्याच्यामध्ये आहेच. फक्त आईस्क्रीम टाकायची वरून. आणि तुम्हाला आवडत असेल तर थोडासा सब्जा वगैरे टाकायचा. आम्ही पण एक्स्ट्रा सब्जा आणलाय, तर ना मला सब्जा खूप आवडतो. शिजली ना? हम्म, छान पूर्ण शिजली. आता हे रूम टेम्परेचरला नको, शिजली ती दिसते. आम्ही चमच्यानी, आपण थोडं चमच्यानी करून घेतलं ना आधी, तर बघून घ्यायचं शिजली असेल तर. आता ही छान शिजलेली आहे. आता याला खाली ठेव, म्हणजे हे ना लवकर थंड होईल. गॅस गरम असतो ना, खाली ठेव, पकड.
हे उकळतपर्यंत मुलांची मस्ती तुम्ही बघितली आणि आता हे थंड होतपर्यंत आम्ही पण इथे जरा मजा मस्ती केली, थोडासा डान्स केला. तुम्ही पुढे बघाल या व्हिडिओमध्ये.
ते डान्स करताना त्यांना व्हिडिओ काढायचा आहे ना अगदी.
इथे आमचा डान्स वगैरे झाला, त्यानंतर फालुदाचं थंड झालं, थोडंसं रूम टेम्परेचरला आलं आणि आम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं. त्यानंतर संध्याकाळचे पाच वाजलेले होते. मग हर्षा आणि कदाचित साहिल हे दोघंजणं चिकन आणायला गेले आणि आता तुम्ही बघू शकता इथे मी चिकन दम बिर्याणीची तयारी करत आहे. तर इथे अर्धा किलो चिकन आणलं आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून मी दही घातलेलं आहे आणि एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट वाटताना मम्मी इथे कोथिंबीर घालते, त्याच्यामुळे ते सोबतच, आणि दोन चमचे हे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेलं आहे. थो-, तुम्ही थोडीशी हळद पण घालू शकता. त्यानंतर लिंबाचा रस आणि जर तुमच्याकडे असेल तर थोडंसं एक टेबलस्पून मस्टर्ड ऑइल पण यामध्ये ॲड करायचं. चिकन बिर्याणीची टेस्ट खूप छान येते. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि हो, चवीपुरतं मीठ पण घालायचं आहे. आणि मीठ जे आहे ते फक्त चिकनला आता मॅरिनेट करण्यासाठी जेवढं आहे तेवढंच घालायचं आहे, ग्रेव्हीला किंवा राईससाठी नाही घालायचं. तर चिकनसाठी जेवढं लागेल तेवढंच घालायचं. आणि इथे मी थोडंसं धणेजिरे पूड घातलेली आहे एक चमचा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवू शकतात. आमच्याकडे वेळ नव्हता तर मी फक्त एक तास याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर झाकून ठेवायचं. आणि आता तुम्ही बघू शकता समर वॅकेशन आणि आजी आजोबांच्या घरी किंवा आमच्या माहेरी, कुठल्याही कोणाच्याही माहेरी कसा वेळ जातो तर असा वेळ जातो. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे, चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. मग तोपर्यंत काय करायचं तर गेम खेळायचे, लुडो खेळायचं, त्यानंतर सापशिडी खेळायची. त्यानंतर संध्याकाळचे सहा वाजले, वरून कपडे वगैरे आणले आणि ते कपडे आता आम्ही घडी करत आहे, मी आणि साक्षी. हे बघा चिकन मॅरिनेट झालं. त्यानंतर कढईमध्ये, पॅनमध्ये या मोठ्या कढईमध्ये किंवा हंडीमध्ये तेल घेतलं दोन टेबलस्पून आणि त्यामध्ये संपूर्ण चिकन यामध्ये घातलं. तर आणि हो, कांदा घालायचा आहे भरपूर. तर मी इथे तीन कांदा घेतलेला होता, तो बारीक चिरला, तो आधी घातला, तो छान थोडासा ब्राऊन येतपर्यंत तळून घेतला, म्हणजे फ्राय करून घेतला आणि त्यामध्ये संपूर्ण चिकन घातलेलं आहे. आणि मी बरिस्ता पण करून घेतला. बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, तर तो आधी तळून घेतला, उभा चिरून घेतला कांदा आणि तो छान तळून घेतला. आता इथे चिकन पण छान शिजलं, आपण सगळं याच्यामध्ये ऑलरेडी घातलेलंच होतं, याच्यामध्ये परत काही घालायची नव गरज नव्हती. चिकन शिजल्यानंतर त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तूप घातलं, कारण बिर्याणी असेल ना तर तूप खूप छान लागतं बिर्याणीमध्ये, तुपाची एक चवदार म्हणजे टेस्ट लागते. तर ते घातलं आहे दोन टेबलस्पून आणि त्यानंतर हा जो शिजवलेला राईस आहे बासमती राईस, तो घातलेला आहे. तर बासमती राईस कसा शिजवला, जेवढं तांदूळ होते त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा चौपट पाणी घेतलं, त्यामध्ये खडे मसाले घातले, बऱ्यापैकी मीठ घातलं जास्त आणि त्यानंतर तो भिजवलेला तांदूळ, अर्धा तास भिजवलेला तांदूळ त्यामध्ये घातला आणि छान शिजवून घेतलं. म्हणजे नाईंटी पर्सेंट राईस इथे शिजवून घ्यायचा आहे आणि तो काढून घेतला. त्यानंतर हर्षा इथे रायता बनवत आहे. तर दही घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, साखर घालत आहे, त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. असा सिंपलसा रायता तयार करून घ्यायचा आहे. काकडी असेल तर तुम्ही काकडी पण यामध्ये घालू शकता. हे बघा, इथे मी बिर्याणीला असं दम देणार आहे. तर याच्यावरती मी या राईसवरती तळलेला कांदा, कोथिंबीर हे सगळं घालून घेतलं होतं. त्यावेळेस I think camera व्यवस्थित म्हणजे कॅमेरा ऑन नव्हता, तर म्हणून ते शूट झालं नाही. आणि त्यानंतर वरून थोडासा राईसवरती एक टेबलस्पून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. या राईसवरतीच तुम्हाला गुलाबजल आणि केवडा वॉटर घालायचं आहे. तर इथे मम्मीकडे नव्हतं, पण मी जेव्हा जेव्हा घरी बिर्याणी वगैरे करते तर तेव्हा मी हे सगळं टाकते, पण आता मम्मीकडे नव्हतं तर मी काहीच घातलेलं नाही आहे. आणि आता याला पंधरा मिनटं आपल्याला दम द्यायचा आहे, म्हणजे गॅस चालू ठेवायचा आहे कमी गॅसवर, आणि पंधरा मिनटं याला तसंच ठेवायचं आहे.
हे बघ, हे मस्त खेळून आले आणि दोघांचं जेवण चालू आहे. हे अभ्यास करताय. दम तर मस्त बसलाय.
घेऊ का पुढे?
नाही, तिथेच राहू दे. इडियप्पम.
What is this?
छान झालंय ना चिकन?
घेऊ पुढे?
Wow, amazing.
Just looking like a wow.
हा आपला थोडासा पातळ पातळ केलाय रायता. बंद कर. थोडं जाऊन बंद करू शकते.
छह खिलाड़ी ऑफ साइड में रखे हुए इनके खिलाफ। दो सौ अठहत्तर का स्ट्राइक रेट है। पिछली पांच बॉलों में अगर आप देखें तो दो सौ अठहत्तर के स्ट्राइक रेट से इन्होंने बल्लेबाजी की है और कितना अंदर गहराई में खड़े हैं क्रीज के। आखिरी गेंद है, बाल बाल बचे, एक सौ सत्तावन पे छह।
हा.
माझा नाही.
हे बघ आंबा कसा आहे.
पाणी पिऊ दे.
तुझं मला पहिले पाणी पिऊ दे.
केवढं पाणी पितो रे?
हो,
मी फक्त पितो. बरोबर ते करता. मी काही नाही करते, मी फक्त पिते म्हणत. उलट तिथे ठेव, तिथे ठेव, रॅक मध्ये, त्या ड्रॉवर मध्ये ठेव ग्लास.
हॅलो, तुम्ही कोणाला वोट केलंय दाखवा. ए सोड बरं, मला शूटिंग करायची आहे ना.
Mango mango मला मँगो मिल्कशेक पाहिजे.
mango mango.
नाही, मला मँगो मिल्कशेक पाहिजे.
ओके, मँगो तर खा.
काय पाहिजे तुला?
आंबा कापताना सगळेच्या सगळे किचनमध्ये होते, बडबड करत होते. त्यानंतर आंबा कापून झाला. इथे साक्षी आता हे सगळं फालुदा असेंबल करत आहे. तर या टॉल ग्लासमध्ये सगळ्यात आधी साक्षीने टाकले आंब्याच्या फोडी. छान मस्त आंब्या आंबे बारीक बारीक चिरून घेतले होते, ते घातले. त्यानंतर सब्जा टाकला, सब्जा थोडासा भिजत टाकला होता थोडा वेळ. आणि हे दोघं जण बघा कसे वाट बघते फालुदा खायची. तर त्यानंतर सब्जा टाकून झाल्यानंतर जे आपण फालुदाचं दूध तयार केलं होतं ते टाकलं आणि वरून आईस्क्रीम टाकली आणि थोडंसं आंब्याच्या फोडींनी गार्निशिंग केलं. तर या पद्धतीने सिंपल साधा हा फालुदा घरच्या घरी तयार केला होता आणि आम्ही भरपूर एन्जॉय केलं.
के राहुल अगर आपकी टीम में हैं तो पचानवे अंक आज हासिल किए उन्होंने। और आज जब।
फालुदा वगैरे खाऊन झाला आणि तुम्ही बघू शकता चकाचक किचन झालेलं आहे. हे किचन मग हर्षाने आणि साक्षीने मिळून क्लीन केलं आणि हे फालुदाचे ग्लासेस वगैरे पण घासून घेतले. सगळं क्लीन दिसतंय तुम्हाला. आणि हे सगळं या दोघींनी केलं आणि करायलाच पाहिजे, कारण मम्मी आल्यानंतर रागवली असती, म्हणून आम्ही सगळं क्लीन आणि चकाचक घर केलं. आता हे बघा मस्ती अशी चालू आहे आणि आता झाली आहे झोपायची वेळ.
आता झालेले आहे सगळे काम आणि भरपूर मजा मस्ती झालेली आहे दिवसभरची. हे बघ, हा हाय चालूच असतं दिवसभर त्याचं. कॅमेरा इकडे नेला की अगो काय म्हणतो?
हाय.
हाय हाय गाईज.
तर असं I P L चालू आहे इकडे, आम्ही मजा करतोय. आज काय केलं होतं का आपण? चिकन बिर्याणी आणि मस्त फालुदा याचा बेत होता आणि एन्जॉय केलं with I P L. I think हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.